पण आता म्हणून आपण काय केलं, एक क्लस्टर डेव्हलपमेंट योजना सुरू केली. ही योजना देशात नाही, जगात कुठंच नाही, ती आपण महाराष्ट्रामध्ये आणली आहे. आता तुमच्या या लाडक्या भावाकडे नगर विकास पण आहे आणि आता हाऊसिंग डिपार्टमेंट पण आहे, त्यामुळे आता तुमचा प्रकल्प कोणी थांबवू शकणार नाही. वीस ते पंचवीस वर्षापासून रखडलेला प्रकल्प आता कुणालाही अडवता येणार नाही. आणि तुम्हाला पहिले फक्त फोटो दाखवायचे, असे बिल्डिंग होतील तसे बिल्डिंग होतील, पण मी तसं नाही आहे. मी जे बोलतो ते करून दाखवतो. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने बघा, हाऊसिंग डिपार्टमेंट म्हणजे गृहनिर्माण विभाग तो देखील आपल्याकडे आहे. आणि मला ठाण्यातलंच नाही, मुंबईत नाही, महाराष्ट्रामध्ये रखडलेले प्रकल्प आहे. हा प्रकल्प आता आपण झोपडपट्टी पुनर्विकास योजना जी होती एस आर ए, त्याच्यात आपण काय केलं की आता तुमच्या वरती पण घर आहेत ना, म्हणजे खाली पण आहे आणि वर पण आहे. आता एस आर ए मध्ये तुम्हाला वरच्या वरच्या माणसाला घर देण्याची तरतूद बिलकुल नाही. पण आता म्हणून आपण काय केलं, एक क्लस्टर डेव्हलपमेंट योजना सुरू केली. आणि म्हणून क्लस्टर या मीनाक्षी तय्या, आणि क्लस्टर डेव्हलपमेंटमध्ये खालच्या माणसाला पण मिळतं आणि वरच्याला पण मिळतं, दोघांनाही मिळतंय. म्हणजे जे लोक राहत आहेत त्या सगळ्यांना घर देण्याचा निर्णय आपण घेतला. आणि क्लस्टर हे डेव्हलपमेंट हे खरं म्हणजे हे तुमचा हा लाडका भाऊ गेले वीस वर्षापासून संघर्ष केला. माझं एवढंच होतं, कारण धोकादायक इमारतीमधल्या लोकांना घरं कशी देणार, ते अनधिकृत इमारती आहेत. एस आर ए मधल्या खालच्या माणसाला तर मिळेल, वरच्या माणसाला कसं देणार, म्हणून आपण क्लस्टर डेव्हलपमेंट आपण सुरू केली. ही क्लस्टर डेव्हलपमेंट ही योजना देशात नाही, जगात कुठंच नाही, ती आपण महाराष्ट्रामध्ये आणली आहे. आणि ते तुमच्या या लाडक्या भावाचं स्वप्न आहे की क्लस्टर डेव्हलपमेंटच्या माध्यमातून सगळ्यांना घरं, सगळ्यांना घरं, जसं पंतप्रधान मोदी साहेब म्हणतात सगळ्यांसाठी घरं, तसे या राज्यामध्ये, ठाण्यामध्ये, मुंबईमध्ये सगळ्यांसाठी घरं देणारा हा क्लस्टर डेव्हलपमेंट आहे. कारण एस आर ए मध्ये खालच्याला मिळतं, वरच्याला मिळत नाही, आणि म्हणून तो वाद नको म्हणून आपण क्लस्टर डेव्हलपमेंट आणलं. आणि म्हणून तुम्हाला एक आनंदाची, समाधानाची एक बाब जी आहे, तुमचा ते सगळी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे प्रल्हाद, बरोबर, सर्व प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. हं?
आणि आता मला वाटतं नारळ फोडायचाच बाकी आहे भूमिपूजनाचा, आणि तो देखील आपण तुम्ही बऱ्याच वर्षापासून वाट बघत होता, कधी होणार कधी होणार कधी होणार. पण आता वस आता खऱ्या अर्थाने मगाशी मी म्हणालो की आता आपल्याला नियम बदलायचे असतील तरी नगर विकास माझ्याकडे आहे, आणि घर बांधायचं असेल तरी गृहनिर्माण विभाग माझ्याकडे आहे. त्यामुळे आता तुम्हाला तुमच्या विकासामध्ये कुणालाही आडवं येता येणार नाही, अडथळा निर्माण करता येणार नाही. कारण पूर्वीचे लोक काय दाखवत होते फोटो ते मी नाही सांगत आता, फक्त
स्क्रीन लावायचे मोठे मोठे स्क्रीन लावायचे मोठे मोठे बिल्डिंग.
मोठ्या मोठ्या स्क्रीन लावायचे आणि दाखवायचे असे इमारत ही बिल्डिंग. आता प्रत्यक्षात तुम्हाला हं, बे म्हणजे हक्काचं घर हे प्रत्येकाचं स्वप्न असतं, आणि हे स्वप्न जे आहे हे पूर्ण करण्याचं काम ठाणे काय, मुंबई काय, महाराष्ट्र काय, प्रत्येकाला आपल्याला हक्काचं घर पाहिजे असतं, चांगल्या प्रतीचं चांगल्या क्वालिटीचं घर पाहिजे असतं आणि आपल्याला वेळेमध्ये घर पाहिजे असतं. त्यामुळे या क्लस्टरचा म्हणजे जे महत्त्व आहे की आता एक बिल्डिंग आपण अशी उभी केली तर त्याच्या काय मिळणार, अम्युनिटी काय मिळणार नाही, मैदान नाही, गार्डन नाही, दवाखाना नाही, काही नाही. आणि या क्लस्टरमध्ये या सगळ्या सुविधा या ठिकाणी आपल्याला मिळतील. आणि म्हणून मला या सर्व लोकांनी सांगितलं तुमचा सगळ्यात महत्त्वाचा विषय हाच आहे, आणि त्यामुळे हळदी कुंकू फक्त नावाला ठेवले काय
अहो, उचित साधलं ते.
औचित्य आहे, पण खरा विषय तुमचा घरांचा आहे. त्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर तुमचा प्रकल्प सुरू होईल आणि लवकरात लवकर नुसतं सुरू होऊन नाही, मला समाधान कधी होईल, तुम्हाला घराची चावी मिळेल, किल्ली मिळेल, घरात राहायला जाल त्या दिवशी मात्र मला आनंद होईल. आणि म्हणून सर्व माझ्या लाडक्या बहिणींना खूप खूप शुभेच्छा देतो, मनापासून आपल्याला धन्यवाद देतो आणि असंच प्रेम आशीर्वाद कायम असू द्या. यापुढे देखील जेव्हा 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 अडचणी असतील तेव्हा तेव्हा हा एकनाथ शिंदे तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील ही खात्री आपल्याला देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.